नमस्कार, आज आपण मस्त अशी द्राक्षांपासून नवीन मिठाई बनवणार आहोत, जेली बनवणार आहोत. चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मस्त असे हिरवे द्राक्षे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरचा जार घेऊन त्यामध्ये आपल्याला ते सगळे द्राक्षे टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपण ग्राइंड करतो तेव्हा ते एकदम मिक्स झाले पाहिजे. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर पाणी गाळायची जी गाळणी असते त्याने आपण हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे, पूर्ण त्याचा चोथा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हलवून हलवून आपल्याला त्याचा हा चोथा बाजूला करायचा आहे. हे बघा किती मस्त असं गाळलं जातंय आणि ही मिठाई लहान मुलांना खूप आवडते, तसेच मोठ्यांनाही खूप आवडते. अगदी छान बनवून तयार होते. अगदी अशा पद्धतीने सगळा आपल्याला त्याचा चोथा काढून घ्यायचा आहे, प्रेस करून करून काढून घ्यायचा आहे. हे बघा मस्त असा चोथा निघालेला आहे आणि त्या द्राक्षांचं पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे अगदी अशा पद्धतीने. नंतर एक ते दीड चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते साईडला ठेवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरला कडकपणा असतो, मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागतो, एकसारखं मेल्ट करून घ्या अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. एक ते दीड चमचा आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. अंदाजानुसारच साखर घाला, गोड जसं लागतं तसं. हिरवी विलायची घालू शकतात आपण त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी. थोडंसं पाणी घालून मस्त असा दाटसर आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपण इसेन्स पण घालू शकतो, हिरवी विलायची पण घालू शकतो, पण सध्या मी काहीही न घालता अगदी साध्या पद्धतीने बनवली आहे. अगदी अशा पद्धतीने आपला पाक असा मस्त रेडी झालेला आहे. आता आपण जे द्राक्षाचं जे पाणी होतं काढून घेतलेलं ते आणि कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं ते यामध्ये अगदी अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि टाकताना मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना थोडंही थांबायचं नाहीये, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर आपण ग्रीन कलरचा ग्रीन असा फूड कलर घालून घेणार आहोत. ग्रेप्स जेली बनवतोय म्हणून आपण ग्रीन कलर अगदी चिमूटभर घालून मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. हे बघा मस्त असा ग्रीन कलर आलेला आहे, मस्त छान दिसतंय ना. अगदी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जरा मी हाय केलेली आहे. हाय करून हे बघा दिसतंय आपल्याला थोडं थोडं स्टेक्चर कसं झालेलं आहे. अगदी अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. चमचा कुठेही थांबवायचा नाहीये. गॅसची फ्लेम हाय आहे. हे बघा मस्त अशी जेली आपली घट्ट अशी दाटसर रेडी होते. अगदी अशा पद्धतीने हलवत राहायची आहे ती, पंधरा ते वीस मिनटं तरी लागतात. अजून रेडी नाही झालेली. गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला एकसारखी ती हलवून घ्यायची आहे.
अगदी अशा पद्धतीने बघू शकतात तुम्ही, जेली आपली मस्त अशी रेडी झालेली आहे. आता आपण केक टीन घ्यायचा आहे. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, त्याला थोडंसं तेल किंवा तूप वगैरे किंवा बटर लावून घेऊ शकतात अगदी अशा पद्धतीने सगळीकडे, जेणेकरून जेली इझिली निघू शकते त्याच्यातनं. त्यासाठी मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. नंतर काजू आणि बदाम मी बारीक कुटून घेतलेली आहे. तुम्ही खरबुजाच्या बिया किंवा टरबुजाच्या बियाही घालू शकतात आणि काहीही नाही घातलं तरी चालेल. अगदी अशा पद्धतीने काजू बदाम बारीक करून टाकलेले आहे. त्यानंतर आपली जी जेली होती रेडी केलेली ती आपल्याला यामध्ये अगदी अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे सगळी जेली, आणि ती एकसारखी आपल्याला अशी सेट करून घ्यायची आहे. हे बघा, सगळी जेली घालून झालेली आहे आणि टीन आपण असा थोडासा जमिनीला आपटून थोडासा सेट करून घ्यायची आहे ती जेली अगदी अशा पद्धतीने. आणि आपल्याला ती एक ते एक ते दीड तास फ्रीजमध्ये नाही ठेवायची, बाहेर फॅन खाली ठेवली तरी चालेल. एक ते दीड तास झाल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली जेली मस्त अशी रेडी झालेली आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि तुम्हाला लागेल त्या आकाराने ती आपण कट करून घेऊ शकतो. हे बघा, मस्त अशी इझीमध्ये आपली जेली निघालेली आहे, कुठेही चिपकलेली नाहीये. खायला अगदी मोठ्यांना आणि छोट्यांनाही आवडणारी ही जेली तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय बाय.